मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती नुकताच Zee Marathi puraskar Sohala दोन हजार पंचवीस हा पार पडलेला आहे. या दरम्यानच आता झी मराठीच्या या पुरस्कार सोहळ्यावर प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकले आहेत. तसेच आम्ही याचा जाहीर निषेध करतोय असं सुद्धा ते म्हणतायत. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती नुकताच Zee Marathi puraskar सोहळा हा पार पडलेला आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट मालिका हा पुरस्कार सावळ्याची जणू सावळी या मालिकेला देण्यात आलेला आहे. परंतु प्रेक्षकांच्या मते सावळ्याची जणू सावळी ही मालिका सर्वोत्कृष्ट मालिका नाहीये. प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात याचा निषेध करतायत. महेश कोठारे यांची ही मालिका आहे म्हणून तिला सर्वोत्कृष्ट मालिका हा पुरस्कार देण्यात आलेला आहे असं म्हणतायत. आम्ही तर सावळ्याची जणू सावळी मालिका पाहतच नाही, तिला वोटिंग सुद्धा केलेलं नाही, तरी सुद्धा ती सर्वोत्कृष्ट मालिका कशी काय होऊ शकते? मालिकेला सर्वात कमी टी आर पी आहे तरी सुद्धा ती सर्वोत्कृष्ट मालिका. झी मराठीवरील तुला जपणार आहे, तारिणी, कमळी यांसारख्या युनिक मालिका आहेत. यांच्यापैकी तुम्ही कोणालाही सर्वोत्कृष्ट मालिका हा पुरस्कार दिला असता तरी आम्ही स्वीकारलं असतं. लक्ष्मी निवास आणि सावळ्याची जणू सावळी या दोन्ही मालिकेंचाच पुरस्कार सोहळा होता. उगीच Zee Marathi puraskar सोहळा असं नाव देण्यात आलं असं म्हणत सध्या प्रेक्षक यावर नाराज झालेले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या मते सर्वोत्कृष्ट मालिका हा पुरस्कार कोणत्या मालिकेला देण्यात यावा होता हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.